राज्यभरात चौदा जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस हा मराठी भाषा संवर्धन पंधरवडा म्हणून साजरा केला जात के आहे त्यानिमित्ताने ठाणे महानगरपालिकेतही विविध उपक्रम आणि कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे याचे उद्घाटन मंगळवार चौदा जानेवारी रोजी कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे होणार आहे त्यानंतर महापालिका अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी डॉक्टर फडके यांचे जगू मराठीचे रंगी या विषयावर व्याख्यान होणार आहे पंधरावड्यात होणाऱ्या विविध कार्यक्रमांची माहिती अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी यांनी सोमवारी कैलासवासी नरेंद्र बल्लाळ हॉल येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली त्यावेळी अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे उपायुक्त माहिती व जनसंपर्क उमेश बिरारी उपस्थित होते या पंधरवड्यात सोमवारी वीस जानेवारी रोजी सकाळी साडे दहा ते सकाळी साडे अकरा या वेळेत महापालिका भवन ते परमार्थ निकेतन ते ज्ञानराज सभागृह ते महापालिका भवन अशी तिंडी काढण्यात येणार आहे त्यानंतर प्राच्य विद्या संस्थेच्या सहकार्याने कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे जुन्या आणि नवीन पुस्तकांचे प्रदर्शन भरविण्यात आलेल्या प्रदर्शनाचे उद्घाटन होईल तर महापालिका अधिकारी व कर्मचारी यांच्या स्पर्धाही आयोजित करण्यात आल्या आहेत तर मंगळवारी अठ्ठावीस जानेवारी रोजी पंधरवड्याचा समारोप आणि पारितोषिक वितरण समारंभ कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात होईल त्यात महापालिका अधिकारी कर्मचारी यांच्यासह शालेय स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट विद्यार्थ्यांना पारितोषिके देण्यात येतील त्यानंतर ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक प्रवीण दवणे यांचे मराठी भाषेचे अभिजात सौंदर्य या विषयावर व्याख्यान होईल हे व्याख्यान सर्व नागरिकांसाठीही खुले आहे मराठी भाषा संवर्धन पंधरावडा मोठ्या उत्साहात आणि मोठ्या व्यापक प्रमाणात साजरा केला जावं त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमांचं विविध स्पर्धांचं पण आयोजन केलेलं आहे याची सुरुवात चौदा जानेवारीला काही नरेंद्र बला सभागृहातून होते आहे आणि या याच्यामध्ये आपण सगळे लोक सहभागी कसे होतील म्हणजे प्रत्येक निर्मयी फडके यांचे जगू मराठी जगू मराठीचे रंगी या कार्यक्रमाने या कार्यक्रमाची सुरुवात होते आपण काय करतो की नागरिकांसाठी किंवा मराठी भाषेवर प्रेम करण्यासाठी शुद्धलेखन स्पर्धा आहे वक्तृत्व स्पर्धा आहे निबंधलेखन स्पर्धा आहे असे विविध स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे आणि त्याचबरोबर आपण आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सुलेखनकार कॅलिग्राफर अच्युत पालव यांची सुलेखन कार्यशाळी आपण आयोजित केली त्याच्या माध्यमातून आपण मराठीचे जे अध्यक्षर आहेत ते अध्यक्ष त्यांच्याकडून आपण कॅलिग्राफी करून त्याचं फ्रेम करून आपण महापालिका वास्तूमध्ये ते, ते लावणार आहेत त्याचबरोबर आपण इथे प्राचीन जे ग्रंथ आहेत मग रामायण असेल महाभारत असेल तर त्याच्यापेक्षाही अजून कुठले प्राचीन ग्रंथ असतील तर प्राच्यविद्येच्या प्राच्य विद्या संस्था जी आपली आहेत त्याच्या माध्यमातून त्यांच्या समन्वयातून आपण इथे आपले जे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते असतील साहित्यिक असतील त्यांचे साहित्य आपण या हॉलमध्ये आपण प्रदर्शनासाठी उपलब्ध करून देणार आहोत त्याचबरोबर आपण निबंध स्पर्धा सुलेखन स्पर्धा शुद्धलेखन स्पर्धा वक्तृत्व स्पर्धा ह्या अनेक स्पर्धांचं आपण आयोजन केलेलं आहे त्याला चांगले पुरस्कारही दिलेले आहेत त्यांनी सगळ्यांनी ह्या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं आणि ह्या पंधरावड्याचा समारोप अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ह्याच सभागृहामध्ये होणार आहे त्याआधी आपण प्रसिद्ध साहित्यिक कवी प्रवीण सर यांचं मराठी भाषेचं अभिजात सौंदर्य काय आहे याच्यावर आपण व्याख्यान आयोजित केलेलं आणि त्या व्याख्यानाने आणि नंतर पुरस्कार वितरणाने या पंधराड्याचा समारोप होणार आहे तर माझं सर्व ठाणेकरांना मराठीवर प्रेम करणाऱ्या सर्व मराठी भाषिकांना आव्हान आहे की त्यांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं पालिकेच्या शाळेने काय आव्हान वगैरे सांगितलं म्हणजे सगळ्याच महापालिकेच्या शाळा सहभागी होणार आहेत खाजगी शाळा सहभागी होणार आहेत नागरिकांना आपण आव्हान करतो आहे पत्रकारांनी यामध्ये सहभागी व्हावं मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं सगळ्या सगळ्याच घटकांना जे मराठीवर प्रेम करत आहेत मराठी संस्कृतीवर प्रेम करत आहेत त्या सगळ्यांना आपण आवाहन करतो की त्यांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये